नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे एकोणतीस सप्टेंबर. एकोणतीस सप्टेंबरचे महत्वाचे आपण रोजचे वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा करा, चालू घडामोडी हा भाग येत असतो मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि आम्ही खूप महत्वाचे उपक्रम सुरू करलोय जेणेकरून मराठी पोरांना मदत व्हावी. ठीक आहे, ओके. आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न होता, अलीकडे भारतातील दोन नवीन रामस्थळ कोणती घोषित करण्यात आली असून भारतातील एकूण रामस्थळांची संख्या किती झाली आहे, तसेच योग्य पर्याय निवडा असं सांगितलेलं आहे. तर पहिला प्रश्न असं उत्तर येतं, गोकुळ जलाशय बिहार, उदयपूर सरोवर बिहार. एकूण रामस्थळ आता किती झाले? त्र्याण्णव झालेली आहेत. ओके, चलो डिटेल पाहूया. जगात भारताचा तिसरा क्रमांक लागतो रामस्थळामध्ये आणि सर्वाधिक भारतात पाहायला गेलं तर टोटली तमिळनाडूमध्ये वीस स्थळ आहेत. आणि जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारी, रामसर करार दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर, मुख्यालय स्वित्झर्लंड. भारतातील पहिले रामसर स्थळ चिल्का सरोवर एकोणीसशे एक्क्याऐंशी, ओडिशा केवला देवी राजस्थान. सर्वात मोठे क्षेत्रफळ सुंदरबन चार हजार दोनशे तीस किलोमीटर पर स्क्वेअर आणि सर्वात लहान रेणुका तलाव लक्षात ठेवा. ठीक आहे, एकूण रामस्थळ भारतात त्र्याण्णव झालेत हे पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न. नुकतेच निधन झालेले कन्नड साहित्यिक ज्येष्ठ कादंबरीकार आवरण या कादंबरीचे लेखक कोण होते असा आपल्याला प्रश्न विचारलाय. कोण होते? तर उत्तर आहे एस एल भैरप्पा हे होते. कोण होते मित्रांनो? एस एल भैरप्पा, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑप्शन नंबर काय दोन आहे. ठीक आहे, ओके. बघा हे कोण होते? एक कादंबरीकार होते. ठीक आहे, ओके, चलो पुढे नेक्स्ट. हा नाव एस एल भैरप्पा, कन्नड साहित्यिक, तत्वज्ञानी, कादंबरीकार. निधन चोवीस सप्टेंबर पंचवीस, बंगळूर, चौऱ्याण्णव वर्षाचे होते. साहित्य योगदान कन्नड साहित्यातील प्रभावशाली आणि विचारप्रवर्तक कादंबरीकार. पहिली प्रसिद्ध कादंबरी वंशवृक्ष. एकूण कादंबऱ्या सव्वीस. वंशवृक्ष, पर्व, आवरण, मंद्र, अंचू, सार्थ, धर्मश्री, गृहभंग, दाटू. आवरण कादंबरीमुळे हिंदू मुस्लिम समाज बांधवावर मोठा वाद निर्माण झाला. शिक्षण व कारकीर्द प्राध्यापक म्हणून हुबळी महाविद्यालय, सयाजीराव विद्यापीठ बडोदा येथे N C E R T Delhi येथे कार्य केले. पुरस्कार सन्मान एकोणीसशे पंच्याहत्तर साहित्य अकादमी, एकोणीसशे पंच्याण्णव पद्मश्री, दोन हजार वीस पद्मभूषण. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन.
तिसरा, परदेशी गुंतवणुकीत कोणते राज्य पहिल्या स्थानावर आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र पहिल्या स्थानावर आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. गेल्या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात एकूण एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटीची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली. देशातील एकूण गुंतवणुकीच्या चाळीस टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात झालेली आहे. तेवीस चोवीस मध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे कोटी, चोवीस पंचवीस मध्ये एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी. आणि क्रम जर पाहिला गेला, पहिला महाराष्ट्र, दुसरा कर्नाटक, तिसरा गुजरात, चौथा दिल्ली. लक्षात ठेवा. ठीक आहे, पहिला कोण आहे? महाराष्ट्र, दुसरा कर्नाटक, तिसरा गुजरात आहे आणि चौथा कोण आहे मित्रांनो? दिल्ली. ठीक आहे, आपल्याला क्रमावर आपण घेतो. आणि पाचवा कोण आहे मित्रांनो? तमिळनाडू आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, चौथा प्रश्न, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे आंध्र प्रदेश जगातील पहिले राज्य असून त्या प्लॅटफॉर्मचे नाव काय आहे? तर उत्तर आहे मनमित्र असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, हा मनमित्र भारतातील पहिल्या आधारित प्रशासन प्लॅटफॉर्म सुरू केला. एकूण एकशे एकसष्ट प्रशासकीय सेवा दिल्या आहेत. किती मित्रांनो? वन सिक्स्टी वन प्रशासकीय सेवा दिलेल्या आहेत. ठीक आहे, उद्घाटन नारा लोकेश इलेक्ट्रॉनिक्स आणि communication and real time governance, ठीक आहे, मंत्री आहेत ते नारा लोकेश यांनी उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, भारतातील चौथे सौर ऊर्जेचे गाव कोणते आहे? ठीक आहे, प्रश्न विचारलाय भारतातील चौथे सौर ऊर्जेचे गाव कोणते आहे आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे लक्षात ठेवा धोरे धोंडो हे गुजरातमध्ये आहे. ठीक आहे, कच्छ जिल्हा गुजरातमध्ये असलेलं हे गाव आहे. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, कितव्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये भारताची प्रशासन आणि पी ओ सी परिषदेवर पुन्हा निवड झाली आहे? तर ती परिषद कितवी आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ती परिषद होती अठ्ठावीसावी. ठीक आहे, एकोणीस सप्टेंबर पंचवीस रोजी झालेल्या निवडणुकीत दुबई येथे झालेल्या अठ्ठावीसाव्या यू पी यू काँग्रेस दरम्यान भारताची युनिव्हर्सल युनियन प्रशासन परिषद आणि पोस्टल ऑपरेशन्स काउन्सिलवर पुन्हा निवड झाली. अठरा भारत अठराशे शहात्तर पासून यू पी यूचा सदस्य आहे. युनिव्हर्सल पोस्टल युनियन संयुक्त राष्ट्राची एक विशेष संस्था आहे. अठराशे चौऱ्याहत्तर स्थापन, बर्न स्वित्झर्लंड, जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय संस्था. यू पी यूचे एकशे ब्याण्णव सदस्य आहेत. म्हणजे यू पी यू काय? पोस्टल सेवा, लक्षात ठेवा, जागतिक डाक सेवा नेटवर्कसाठी जबाबदार आहे. भारत अठराशे शहात्तर पासून याचा सदस्य आहे. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सातवा, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे काउन्सिलने कोणत्या देशाच्या क्रिकेटला सदस्यता तात्पुरत्या स्थगिती दिली आहे स्थगिती केली आहे? तर लक्षात ठेवा अमेरिका. ठीक आहे, हा I C सीने अमेरिकेची क्रिकेट सदस्यता तात्पुरती स्थगिती केली तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढे, कारण अमेरिकेतील क्रिकेटच्या प्रशासन आणि गव्हर्नन्समध्ये गंभीर गंभीर गैरसोय यू एस ओ पी सी सोबत एन जी बी दर्जा प्राप्त न होणे क्रिकेटच्या प्रतिमेला फटका. अमेरिकेला विश्वचषक, ऑलिम्पिक आणि इतर I C C स्पर्धेत खेळण्यास मुभा आहे, पण सदस्यत्व मिळण्यासाठी अमेरिकेने कार्यवाही आणि गुणवत्तापूर्ण सुधारणा कराव्या लागतील. ठीक आहे, ओके. पुढं आठवा प्रश्न, युवा क्रि युवा क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार एक्केचाळीस विश्वविक्रम कोणत्या खेळाडूने केले आहे? तर ऑब्विसली वैभव सूर्यवंशी यांनी केले आहे. ही कामगिरी ऑस्ट्रेलिया अंडर एकोणीस विरुद्ध सत्तर धावा केल्या. ठीक आहे, एकूण एक्केचाळीस षटकार मारले, एक्केचाळीस षटकार फक्त दहा सामन्यात मारले गेले. यामुळे माजी भारतीय अंडर एकोणीस वर्ल्ड चॅम्पियन कर्णधार उन्मुक्त चंद यांचा विक्रम मोडलेला आहे. त्यांनी अडतीस षटकार मारले, यांनी एक्केचाळीस षटकार मारलेले आहे. नववा प्रश्न, महाराष्ट्र सुरू सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी योजनेअंतर्गत दरवर्षी किती विद्यार्थ्यांना अमेरिकेमध्ये नासामध्ये पाठवले जाणार आहे? प्रश्न खूप सुंदर आहे मित्रांनो, महाराष्ट्राबद्दल प्रश्न आहे आणि खूप ताकदीचा सुद्धा प्रश्न, कारण की असे प्रश्न सुद्धा पेपरला येतात. तर लक्षात ठेवा, एकावन्न महाराष्ट्रीयन लोकांना पाठवणार आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी योजना शालेय शिक्षण राज्य राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली. मुख्य उद्दिष्ट एकावन्न विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासा येथे पाठवले जाईल. एकूण खर्च तीन कोटी रुपये आहे. विजेत्या विद्यार्थ्यांचे बक्षीस पूर्वी पाच हजार तर आता एकावन्न हजार करण्यात आले. ठीक आहे, लक्षात ठेवा, काही विद्यार्थ्यांना मदत पण होते. आणि तहसील स्तरावर एकवीस प्रकल्पाचे विद्यार्थी या विभागातील विज्ञान केंद्राला भेट देतील आणि जिल्हास्तरीय एकावन्न प्रकल्पाचे विद्यार्थी बंगळुरूला भेट देतील आणि राज्यस्तर एकावन्न विद्यार्थी नासाला भेट देतील असं या योजनेअंतर्गत सांगितलेलं आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न, फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांनी कोणत्या आरोपाखाली पाच वर्षाच्या तुरुंगवासाची त्यांना शिक्षा झालेली आहे? तर उत्तर आहे लिबिया सरकारकडून निवडणूक प्रचारासाठी अवैध निधी. ठीक आहे, ओके. फ्रान्सचे अध्यक्ष निकोलस सार्कोझी यांनी तुरुंगवास निकोलस सार्कोझी सात ते बारा या काळात फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी पाच वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. इतिहास प्रथमच फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष तुरुंगवास झाला आहे. लिबिया सरकारकडून निवडणूक प्रचारासाठी अवैध निधी स्वीकारणे, त्यासाठी त्यांना हा म्हणतात ना की बाबा त्यांना त्यासाठी शिक्षा देण्यात आलेली आहे. अकरावा प्रश्न, नदी उत्सवाच्या सहाव्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. ठीक आहे, बारावा प्रश्न, ड्रोन आणि ड्रोन विरोधी प्रणालीवर लक्ष केंद्रित करणारा कोल्ड स्टार्ट नावाचा सर्वात मोठा संयुक्त लष्करी सराव कोणत्या कोण कोणता देश करणार आहे? तर ऑब्विसली आपला देश भारत करणार आहे.
तेरावा प्रश्न मित्र हो, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे बनवण्यासाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना कोणत्या राज्यात सुरू कर-, करण्यात आली आहे? तर ती बिहार राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. चौदावा प्रश्न, मुख्य विज्ञान सल्लागार गोलमेज परिषद पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, प्रिटोरिया या शहरात आयोजित करण्यात आलेली आहे. पंधरावा, विकसित भारत बिल्डथॉन भारत पंचवीस भारताचा सर्वात मोठा स्कूल हॅकथॉन कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर ऑब्व्हियसली एज्युकेशन म्हटलं तर शिक्षण मंत्रालय. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसचा हॉकी इंडिया लीग लिलावातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर उत्तर आहे लियाम हेंडरसन ठरलेला आहे. सतरावा प्रश्न, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश आहे. अठरावा प्रश्न, बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन प्रोजेक्ट विजेकाने एकवीस सप्टेंबर पंचवीस रोजी कारगिल लडाख येथे आपला कितवा स्थापना दिन साजरा केलेला आहे? तर लक्षात ठेवा, कितवा स्थापना दिन साजरा केलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर ऑप्शन जर पाहिला गेलं, जरा ऑप्शन चुकलंय तर ऑप्शन लक्षात ठेवा पंधरा, कितवा, म्हणून ऑप्शन नंबर मी चार देतोय. ठीक आहे, उत्तर काय ऑप्शन नंबर चार. ओके, एकोणीसावा, I C C महिला क्रिकेट विश्वचषक पंचवीसच्या अधिकृत गाण्याचे नाव काय आहे? ठीक आहे, नाव विचारले ब्रिंग it home. कोणी गायले गायले? श्रेया घोष घो श्रेया घोषल यांनी गायलेलं आहे. विसावा प्रश्न, मिग एकवीस विमानाचा भारतीय हवाई दलातून किती वर्षांनंतर निरोप घेण्यात निरोप घेण्यात आलेला आहे? तर बासष्ट वर्षांनंतर आता निरोप घेण्यात आलेला आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, व तेवीसशे एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन आहे बारावी फेल, धुनकी, खटाळ, पठाण. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, रोजच्या रोज आपण करंट अफेअर घेत असतो, प्रत्येक प्रश्न आपण ताकदीने घेत असतो आणि प्रत्येक प्रश्न स्पर्धा परीक्षेला येईल असं आपण विश्वासाने मेहनत करत असतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.